तर सोहम हा वर्ग तिसरीतला विद्यार्थी आहे आणि तिसरीमध्ये आता असताना त्याची संख्या ओळख नव्हती. आता मात्र त्याला जवळपास 20 ते 25 दिवसामध्ये संख्या ओळख ही आलेली आहे. आज तो संख्या वाचनसुद्धा करतो आहे. तर तो संख्या वाचून दाखवणार आपल्याला.
10 10 2, 10 2 12, 10 10 8, 10 8 18, 10 9 19, 20, 20 4, 20 4 24, 30, 30, 30 2, 30 2 32, 40, 40 3, 40 3 43, 50 2, 50 2 52, 60,
70, 80.
70, 70,
इथं किती आहे? 80.
80,
80.
80 1 81, 80 80 3 83, 99,
90.
90, 9 2 90 2, 90 2 92, 90 3, 90 3 93, 90 3 90, 90 4, 90 4
94.
94.
60 7 4 3 3 63.
3 60 60 3 3 हे सांग.
2 4 5 6 9 8 10.
तर असा हा सोहम म्हणजे जवळपास 10 ते म्हणजे आज दुसरी तिसरीमध्ये आल्यानंतर सुद्धा संख्या ओळख नव्हती, पण आज त्याला बऱ्यापैकी संख्या ओळख आज आलेली आहे. कोणताही जो विद्यार्थी आहे तो कोणताही विद्यार्थी हा अप्रगत राहू शकत नाही. जर त्या पद्धतीचं अध्ययन कौशल्य आणि त्या पद्धतीचं अध्ययन अनुभव साहित्यातून आपण जर विद्यार्थ्यांना दिला तर असे विद्यार्थी नक्कीच आपल्या शाळेमधले पुढाकार घेऊन प्रगत होऊ शकतात. त्याचं एक उदाहरण म्हणजे हा सोहम आपल्यासमोर दिसत आहे की ज्याला 1 ते 9 पर्यंतच्या अंकांची ओळखसुद्धा नव्हती. आज तो छानपैकी संख्या जी आहे ती ओळख करतो आहे. बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रिया तो आता करतो आहे. टाळ्या.